नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanatr Hoilch Premच्या आजच्या भागामध्ये नंदिनी काव्याला समजावून सांगत असते. तर आता काव्य ऐकायलाच तयार नसते. नंदिनी म्हणते, बाळा तू ऐकून घे माझं, असं काय वागतेस? अगं आता आपल्या रीतिरिवाजाने लग्न झालेलं आहे, तू समजून घे जरा. तेव्हा काव्या म्हणते, अगं तू म्हणते ते बरोबर आहे, पण जीवाचं तुझ्यावर प्रेम आहे का आणि तुझं जीवावर प्रेम आहे का? नाही ना, मग कशाला मानते हे लग्न? तू का नाही समजून घेते? तेव्हा आता हे ऐकतात जीवाच्याही पायाखालची जमीन सरकते. तेव्हा आता काव्या लगेच म्हणते की जीवाचं आहे का तुझ्यावर प्रेम? तेवढंच आता सगळे तिच्याकडे बघत असतात. तर जीवालाही वाईट वाटत असतं की आता ही खरं सांगून टाकलं की नाही तर सगळा प्रॉब्लेम होऊन जाईल. तेव्हा आता काव्या लगेच थांबते आणि नंदिनी म्हणते, काय बोलतेस काव्या, तुला समजतं तरी आहे का? तेव्हा आता काव्या म्हणते, हो मी तुला खरं तेच विचारते, जीवाचं आहे का तुझ्यावर प्रेम आणि तुझं आहे का जीवावर प्रेम की तुम्ही दोघं संसार करणार आहे? आणि काय संसार संसार लावलाय ताई तू, तुला समजत कसं नाही गं? तेव्हा आता तिची म्हणजे नंदिनी म्हणते की अगं आपल्या आईवडिलांचे असे संस्कार नाही आहे, आता झालं गेलं ते सगळं पार पडलं, आता तू तुझ्या मार्गे मी माझ्या मार्गे, मी जीवासोबत संसार करेल, तू पार्थसोबत संसार कर. तेव्हा आता काव्या म्हणते, ताई तू काय बोलते तुला तरी कळतं आहे का? ती नंदिनी तिला चांगलं समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण काव्या अजिबात ऐकून घ्यायचा प्रयत्न करत नाही. तेव्हा आता काव्या म्हणते की काव्या आता शांतच उभी राहते. तर आता नंदिनीचं हे बोलणं ऐकून आता विक्रम आणि मानिनीला खूप तिचा म्हणजे अभिमान वाटत असतो. मानिनी म्हणते की मी कोणतीच गोष्ट चुकली नाही आहे नंदिनीच्या बाबतीत, कारण नंदिनी ही हिरा आहे हिरा, कारण ती माझ्या घर सांभाळून घेऊ शकते, म्हणून बरं झालं मी तिलाच निवड केलं. तेव्हा आता नंदिनी आणि जवळ मानिनी आणि विक्रम येतात आणि म्हणतात की बाळा शांत हो. तेव्हा आता नंदिनी म्हणते, हे बघ काव्या, आता माझ्याकडे डिवोर्सचा विषय काढायचा नाही, ज्याला जे करायचं आहे तो करा, पण जीवाने जोपर्यंत मला म्हणत नाही की मला डिवोर्स हवा आहे तोपर्यंत मी जीवाला डिवोर्स नाही देणार, असं आता म्हणते. तेव्हा आता नंदिनी म्हणते, हे बघ हा चहा घे, तुझं डोकं शांत होईल, असं आता काव्याला म्हणत असते. तर आता काव्या नाही म्हणते, नको मला चहा, तूच घे तुझा चहा. तेव्हा आता तिथे जीवा येतो आणि म्हणतो मला द्या चहा. तर आता जीवा त्या नंदिनीच्या हातचा चहा घेतो. तर आता हे पाहून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्य जीवाकडे बघतच असते, हा जीवाला काय झालं आहे? जीवा पण संसारात अडकायचा विचार करतो आहे की काय? त्याचं माझ्यावर प्रेम आहे आणि तो नंदिनी ताईचं ऐकून घेतो आहे आणि खुशाल नंदिनी ताईच्या हातून चहा घेतली त्याने. तेव्हा आता जीवा विचार करत असतो की नंदिनीने काव्याने चहा नकार दिला तर मग त्यांचा शब्द पडेल, म्हणून मग जीवा तिथे चहा घेतो आणि सगळं सुधरवून घेतो. तर आता जीवा चहा पितो तेव्हा काव्य त्याच्याकडे रागाने बघत असते. तर आता जीवासुद्धा काव्याकडे बघत असतो रागानेच आणि चहा पित असतो. काव्याच्या डोक्यात विचार चालू असतात, काय जीवाचं काय चाललंय, इकडे नंदिनी ताई काय करते, इकडे जीवा काय करतोय, मला कोणी समजूनच घेत नाहीये आणि हा काय चहा पितो इथे, इथे लग्न मोडण्याचा विचार करते, डिव्होर्सचा विचार करते आणि हा तर जुळवूनच घेतोय नंदिनीसोबत, नंदिनी ताईसोबत.
असं ती मनात विचार करत असते. जीवा आता नंदिनीकडेही बघतो आणि काव्याकडे सुद्धा बघतो. तेव्हा आता नंदिनी सगळ्यांना चहा देते. वसू आत्याला, रम्याला, मंजू आत्याला सगळ्यांना चहा देते, विक्रमला, मानिनीला. तर सगळे चहा घेत असतात. चहा घेतल्यावर सगळे ज्याच्या त्याच्या रूममध्ये निघून जातात. तर आता इकडे काव्या रूममध्ये आलेली असते. काव्या खूप चिडलेली असते. दुसरीकडे शारदा आता देवी आईकडे प्रार्थना करत असते. ती देवपूजा करायला बसलेली असते. तर शारदा म्हणते, देवी आई, तू माझ्या मुलींच्या आयुष्यामध्ये काय घडवून ठेवलेलं आहे, कधी त्यांचं व्यवस्थित होणार, त्यांना दोघींना बळ दे संसार करण्याचा, कारण हे झालं ते सगळं चुकीचंच झालं, पण त्यांना खरंच तू बळ दे. तेव्हा आता शारदा उठते आणि जायला निघते. तेव्हा आता तिच्या हातून आहे ना आरतीचं ताट खाली पडून जातं. तेव्हा ती म्हणते, हे काय झालं, अपशकून कसं काय घडलं, हे देवपूजेचं ताट कसं पडलं, आरतीचं ताट. तेव्हा ती विचार करते आणि देवी आईकडे परत प्रार्थना करते, देवी आई हे काय घडतं आहे, हे कसले संकेत देते आहे तुम्हाला काही समजत नाही आहे, पण हे बघ देवी आई, तू आहे ना माझ्या मुलींना खरंच सुखात ठेव आणि माझ्या मुलींच्या डोक्यावरनं हात कधीच काढू नको प्लीज, असं आता ती म्हणत असते. दिवासुद्धा विजलेला खाली पडून गेलेला असतो विझून. तर आता तिला खूप वाईट वाटत असतं, देवी आई हे कोणते संकेत देते आहे, मला काही समजत नाही आहे, पण माझ्या मुलींना बळ दे. नंदिनी, मला माहिती आहे नंदिनी सगळं सावरून घेईल, पण काव्याला सावरणं फार कठीण आहे, कारण नंदिनीच तिला एकटीला सावरू शकते, असं म्हणून आता ती देवी आईकडे प्रार्थना करते आणि ते खाली सांडलेलं देवपूजेचं ताट वगैरे ते सगळं आवरत असते. आता काव्य मनातल्या मनात तिचं तिचं बोलत असते. नंदिनी तिला जेवायला बोलवायला येत असते, बाळा जेवण करून घे, चल खाली ये, चल जेवण करून घे. तेव्हा आता काव्य म्हणते, तूच जेव, तुला जेवण भूक लागली ना, तू जेवण करून घे. तेव्हा आता नंदिनी म्हणते, बाळा तुझ्याशिवाय कशी काय जेवण करू, तुला तर माहिती आहे, तुला तर माहिती आहे की तुझी मोठी बहीण तू जेवण केल्याशिवाय नाही जेवण करत. तेव्हा आता काव्या म्हणते, हे बघ ताई, माझ्याजवळ तू येऊ नको आणि जा तर खाली, मला इथे कोणाशीच बोलायचं नाही आहे, मला एकटीला सोड. पण नंदिनी काही ऐकत नसते. नंदिनी तिला जबरदस्ती करत असते, चल ना बाळा, चल ना बाळा. तर काव्या जबरदस्ती दरवाजा उघडते आणि म्हणते, ताई तुला समजत नाही का, बोट दाखवून म्हणते, खूप चिडलेली असते, मला नाही जेवायचं म्हणून तुला जेवायचं असेल तर जेव, आणि जोरात असा हात तिच्यावर उठवायला बघत असते काव्या. तर आता हे तिचं कृत्य पाहून नंदिनीला इतका मोठा धक्का बसतो की काव्या बाळा तू माझ्यावर हात उचलतेस, आजपर्यंत तू मला मोठी ताई म्हणून माझा अभिमान करत होती आणि आज माझ्यावर हात उचलण्याची वेळ आली तुझ्यावर. तेव्हा त्या नंदिनीला हे पाहून तिचं खूप वाईट वाटत असतं. अक्षरशः नंदिनीच्या डोळ्यात पाणी असतं, पण काय करणार बाळा, चल ना सॉरी म्हणते ना मी. तेव्हा आता काव्या म्हणते, अगं तुला कसं काय समजवू ताई, मी तुला का समजवूच नाही शकत, कारण आता मी थकली फार समजावून समजावून, पण तुमच्या डोक्यातच शिरत नाही आहे तर मी काय करू. तेव्हा त्या नंदिनी ऐकत नाही. नंदिनी म्हणते, चल आधी जेवायला चल, डोकं शांत झाल्यावर तुला बरं वाटेल. पुढे आपल्याला असं पाहायला मिळतं की काव्या रूममध्ये येऊन आता जीवाला फोन लावते आणि म्हणते, जीवा मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, प्लीज माझ्याशी बोल ना, मला भेट ना, मला भेटायचं आहे तुला. तेव्हा आता जीवा म्हणतो, हे बघ काव्या, आता आपलं सगळं संपर्क म्हणजे तुटलेला आहे, कारण मी तुझ्याशी आता जास्त वेळ बोलू शकत नाही, कारण आता मी एका बंधनात अडकलेलो आहे लग्नाच्या. तेव्हा आता काव्या म्हणते, प्लीज भेट ना मला, 5 मिनिट तरी भेट, आपल्या प्रेमाची शपथ, आपल्या प्रेमाचा मान म्हणून तरी भेट मला. तेव्हा आता जीवा म्हणतो, ठीक आहे 5 मिनटं भेटतो, पण गच्चीवर भेटायचं, कोणाच्या नजरेत नाही यायचं, गुपचाप यायचं आणि 5 मिनटं भेटू, पण तू तुझ्या मार्गावर मी माझ्या मार्गावर, आता लग्न झालेलं आहे त्याच्यामुळे तू पटकन निघून जायचं, असं आता जीवा म्हणतो. तर ते दोघं टेरेसवर येतात. तर आता इथे वसू रम्याला सांगत असते, अगं तू काय करते रम्या, मला काही समजत नाही आहे, कारण नंदिनी तिचा काही आता सोडणार नाही, कारण तिने घेतलेला आहे डिवोर्स नाही द्यायचा म्हणजे नाही द्यायचं, तर ती जीवाला डिवोर्स देणार नाही आणि काव्याला सुद्धा ती पार्थसोबतच संसार करायला सांगेल. बघ तू माझं, तू काहीतरी कर. आता ती नंदिनी काव्याचा ब्रेन वॉश करण्याआधी तू काव्याचा ब्रेन वॉश कर, म्हणजे काव्य तुझ्या साईडने होईल, तू म्हणशील तसं काव्य करेल आता, म्हणजे त्या दोघांमध्ये दोघी बहिणींमध्ये फूट पडेल. तर त्या या ठिकाणी दोघं गच्चीवर आलेले असतात. तेव्हा काव्य म्हणते, जीवा तू असं काय करतोयस रे, आपल्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे ना, आणि तू असं वागतो आहेस, सांगून देऊ का घरी की आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. तेव्हा आता जीवा म्हणतो, नाही तू आता कसं काय सांगणार आहे, आता माझं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे मी आता या गोष्टी नाही करू शकत, आता तू तुझ्या मार्गावर मी माझ्या मार्गावर. आता हे ऐकून काव्याला खूप टेन्शन येतं, खूप मोठा धक्का बसतो की जीवा त्याच्या तोंडाने स्वतःहून बोलतो आहे की माझं लग्न झालेलं आहे म्हणून. म्हणजे जीवा ऐकायलाच तयार नसतो, पण काव्या म्हणते, हे बघ ना जीवा, ऐक ना, आपल्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे ना, त्याच्यामुळे आपण घरी सगळ्यांना सांगून टाकू ना, अजून काहीच दिवस झालेले नाही आहे आपल्या लग्नाला, प्लीज जीवा आपण सांगून देऊ ना घरी, ऐक ना माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी पार्थसोबत नाही राहू शकत रे, तुला कसं काही समजत नाही आहे. तेव्हा आता जीवा मात्र काही बोलायलाच तयार नसतो. तर आता तिथे एक नंदिनी आलेली असते, नंदिनी त्यांचं बोलणं ऐकत असते. तर आता नंदिनीला पाहून काव्याच्याही पायाखालची जमीन सरकते, तर जीवाच्याही पायाखालची जमीन सरकते, दोघींनाही खूप मोठा धक्का बसतो त्या ठिकाणी नंदिनीला पाहून. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.